नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, देशातील 11 कोटी आणि राज्यातील 90 लाख शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो, पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 17व्या हप्त्याची तारीख केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील म्हणजे चौथा हप्तासुद्धा त्याच दिवशी येणार असल्याची सुद्धा माहिती सध्या समोर आलेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान योजनेच्या 17व्या हप्त्याची तारीख, याचबरोबर पीएम किसान योजनेसाठी जवळपास पीएम किसान योजनेच्या 17व्या हप्त्यासाठी कोणते शेतकरी पात्र होणार आहेत, कोणते शेतकरी अपात्र होणार आहे याची यादी कशी बघायची आहे. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता कोणत्या शेतकरी बांधवांना येणार, कोणत्या खात्यामध्ये येणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला पीएम किसान योजनेच्या 17व्या हप्त्याची तारीख सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचं वितरण जवळपास देशातील 11 कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 18 जून 2024 रोजी केलं जाणार आहे. त्यामुळे देशासह राज्यातील 90 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये पीएम किसान योजनेच्या माध्यमातून जमा केले जाणार आहे आणि हा पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता असणार आहे. मित्रांनो, पंतप्रधान पदाची नेमकीच तिसऱ्या टर्मची शपथ घेतल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक गुड न्यूज देण्यात आलेली आहे. एकूण 20,000 कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी मंजूर करून पीएम किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचं वितरण करण्यात येणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या 17व्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं सुद्धा वितरण करण्यात येणार आहे. मित्रांनो, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून हा चौथा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच मित्रांनो, केंद्र सरकारचे म्हणजेच मोदीचे 2000 रुपये व राज्य सरकारचे म्हणजे एकनाथ शिंदेचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपये राज्यातील 90 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 18 जून 2024 रोजी येणार असल्याची माहिती केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून कळवण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, हे अधिकृत असं अपडेट आहे. तर मित्रांनो, 18 जून 2024 रोजी पीएम किसान व नमो शेतकरी योजनेचे एकूण 4000 रुपये राज्यातील 90 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येणार आहेत. परंतु मित्रांनो, हे दोन्ही हप्ते म्हणजे केंद्र सरकारचे 2000 व राज्य सरकारचे 2000 असे एकूण 4000 रुपये येण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे.
त्यामध्ये मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तीन गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत आणि त्या तीन गोष्टी जर शेतकऱ्यांचे ओके असतील तर शेतकऱ्यांना येणारे पुढील हप्तेसुद्धा सुरू राहतील आणि ते हप्तेसुद्धा बंद पडणार नाहीत. आणि बहुतांश शेतकऱ्यांचे काही गोष्टी त्या तीन गोष्टी न केल्यामुळे मागील हप्तेसुद्धा बंद पडलेले आहेत आणि येणारे हप्तेसुद्धा बंद राहू शकतात किंवा येऊ शकत नाहीत. याचं कारण म्हणजे मित्रांनो लँड सीडिंग म्हणजे जमीन नावावर आहे किंवा नाही आहे. मित्रांनो काही शेतकऱ्यांची जमीन नावावर असूनसुद्धा लँड रेकॉर्ड त्या ठिकाणी नो दाखवत आहे, काही तांत्रिक अडचणीमुळे नो दाखवत आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांचं लँड रेकॉर्ड नो आहे त्यांनी लवकरात लवकर म्हणजे 15 जून 2024 पर्यंत तहसील कार्यालयामध्ये भेट देऊन किंवा आपल्या तलाट्यांना भेट देऊन ते लँड रेकॉर्ड ओके करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो दुसरं कारण म्हणजे eKYC. तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसान योजनेची म्हणजे पीएम किसानची eKYC जर केली नसेल तर लवकरात लवकर करून घेणे, कारण की ते जर केले नसेल, ते जर नो असेल त्या ठिकाणी तुमच्या स्टेटसमध्ये तर तुम्हाला येणारे हप्ते येणार नाहीत. मित्रांनो बहुतांश शेतकऱ्यांची जे काही KYC जी आहे करूनसुद्धा नो दाखवत आहे, त्यामुळे सुद्धा त्यांनासुद्धा डबल KYC काही ठिकाणी करावी लागत आहे. याचबरोबर मित्रांनो काही शेतकऱ्यांचे एक मोठा प्रश्न आहे, तर मित्रांनो ते सांगणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो काही शेतकरी म्हणत आहेत की पीएम किसान योजनेची आम्ही KYC केलेली आहे, आता नमो शेतकरी योजनेची वेगळी KYC करावी लागेल का? तर नमो शेतकरी योजनेची KYC करण्याची काही गरज नाही, फक्त पीएम किसानची KYC करणे बंधनकारक आहे. पीएम किसानची केली तर ते नमो शेतकरी योजनेला एकमेकांना अटॅच आहे, त्यामुळे काही करायची गरज नाही. आणि याचबरोबर मित्रांनो शेवटचा महत्त्वाचा प्रॉब्लेम तो म्हणजे आधार सीडिंग. तुमच्या आधारला बँक खाते लिंक असणे किंवा नसणे. जर तुमच्या बँक खात्याला जर तुमच्या जर आधारला कोणतंही तुमचं बँक खाते जर लिंक असेल तर पीएम किसानचा 17वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तुमच्या खात्यामध्ये 18 जून रोजी क्रेडिट होईल, अन्यथा होणार नाही. तर मित्रांनो ह्या तीन गोष्टी जर तुमच्या ओके असतील तर तुम्हाला येणाऱ्या 18 जून 2024 रोजी एकूण पीएम किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचे 2000, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचे 2000 आणि एकूण 4000 रुपये 18 जून 2024 रोजी तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट होतील, अन्यथा होणार नाहीत. तर मित्रांनो हे बघायचं असेल तर लवकरात लवकर pmkisan.government.in या वेबसाईटवर जाऊन तुमचं इलिजिबिलिटी स्टेटस चेक करायचं आहे. त्या ठिकाणी तुमचे तीन प्रॉब्लेम आहेत, ते जर सगळे यस असतील तर तुम्हाला काही करायची गरज नाही. तर मित्रांनो पीएम किसान योजनेच्या व नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासंदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याची तारीखसुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे, तारीख कन्फर्म आहे, तारीख पक्की आहे. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.